सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. श्रीदेव गांगेश्वर मंदिर ग्रामस्थ ससाळे आयोजित दोन हजार चोवीस फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनची सुरुवात आपण लगेचच करतो आहोत. आणि आजच्या या स्पर्धेला परीक्षक म्हणून लाभले आहेत अजय कांबळे सर, अजय कांबळे सर आणि पंकज हातणकर सर. याच्या कॉम्पिटिशनचं काम पाहतील. बिफोर आपच्या आपल्या आजचे राऊंड आपण स्पीड खूप घेणार आहोत. त्याच्या बिफोर तुम्हाला मी एक एक छोटासा माझं प्लॅनिंग होतं की फॅमिली शो घ्यायचा, पण मी तुम्हाला आधी एक क्वेश्चन देऊन ठेवतो. त्या क्वेश्चनचं उत्तर मला तुम्ही शेवटला द्यायचं आहे. सगळ्या ऑडियन्ससाठी एक छोटासा अ, प्रश्न आहे. Which is the most beautiful in this world? जगात सगळ्यात सुंदर काय आहे? आणि याचं उत्तर मला सगळ्यांनी शेवटला द्यायचं आहे. जजेस तुम्ही देखील द्यायचं आहे.
हॅलो, स्पर्धेला सुरुवात होण्यापूर्वी सर्व आलेल्या स्पर्धकांनी इकडे लक्ष द्यायचं आहे. मी पहिल्यांदा इथल्या सहयोजकांचं आभार मानेन किंवा अभिनंदन करेन. या छोट्याशा गावामध्ये, आतमध्ये असलेला गाव आणि या ठिकाणी फॅन्सी ड्रेस स्पर्धा भरवून आलेला आहे. एक नवीन प्रयत्न आहे, चांगला प्रयत्न आहे. यामध्ये सहभागी पण बरेचसे मुलं झालेले आहेत. फॅन्सी ड्रेस स्पर्धा म्हटल्या की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने गुणांकन केलं जातं, पण परिसराचा आणि इथल्या मुलांना हे नवसा, अ, ही नवखी स्पर्धा असल्यामुळे त्या पद्धतीने गुणांकन केलं जाईल.
लगेचच पहिला राऊंड चालू करतो, इंट्रोडक्शन राऊंड. मी कॉलिंग करेन प्रत्येक स्पर्धकाला. Contestant number one.
नमस्कार, माझे नाव आरोही सुनील सप्रे. मी मी राजापूर इथे गोखले कन्या शाळेत इयत्ता पाचवीत शिकत आहे. ओळखलं का मला? मी जिजाऊ, रघुजी रा- राजांची लेक, शा मा मालोजी राजे भोसले यांची सून, शहाजी राजे भोसले यांची धर्मपत्नी आणि चारशे वर्षांपासून चारशे वर्षांपासून अवघ्या महाराष्ट्राची हृदय सिंहासनावरील विराजमान असलेल्या छत्रपती शिवाजी राजांची मी आई. होय, अभिमान वाटतो मला माझ्या शिवबाचा. शिवबासारख्या पुत्राला जन्म देऊन माझी कूस धन्य झाली आहे. हजारो मावळ्यांच्या घामाच्या आणि रक्ताच्या सिंचनाच्या पावन झालेल्या माझ्या शिवबानं त्याच्या अखंड परिश्रमानं, बुद्धी चातुर्यानं आणि प्रजेबद्दलच्या कळवळ्यानं निर्माण केलेल्या स्वराज्याचे आज झालेले नैतिकता पाहून पुन्हा एकदा तुमच्या भेटीला यावंसं वाटतं, पुन्हा एकदा तुमच्या भेटीला यावंसं वाटतं. माझ्या स्वराज्यामध्ये एक परस्त्री, मग ती शत्रूची असेना, तिला मातेसमान मानून माझ्या शिवबानं तिचा मान सन्मान केला. आणि आज आज या स्वराज्यामध्ये लेकीबाई सुरक्षित नाही. दिवसा ढवळ्या त्यांच्या अब्रूचे धिंडवले काढले जातात. ही किती मोठी शोकांतिका, ही किती मोठी शोकांतिका. चारशे वर्षांपूर्वी चारशे वर्षांपूर्वी मी मी सतीच्या प्रथेला कडाडून विरोध केला आणि त्या उर्मट लोकांना मी निश्चय सांगितले, आजपासून आजपासून माझ्या स्वराज्यातील एकही स्त्री सती जाणार नाही. आणि तुम्ही तुम्ही एकविसाव्या शतकातली विज्ञानवाली लोक, तुम्ही काय करता रे? गर्भात स्त्री आहे समजता आणि त्या स्त्रीची गर्भातच हत्या करता. अरे कुठे फेडाली पाप? आजच्या काळात रे जिजाऊ टीव्ही, फेसबुक, टीव्ही सिरियलमध्ये अख्खा अंत बुडलेला दिसतात. आणि शिवबा रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या पोरींची छेड काढताना शिवबा दिसतो, बापाच्या प्रॉपर्टीवर ऐश करताना शिवबा दिसतो, शिवबा दिसतो व्यसनधीन होताना. स्वतःच्याच वडिलांना वृद्धाश्रमात नेऊन ठेवण्याचा तो पाषाणमूर्ती झाला आहे. म्हणूनच म्हणूनच म्हणतात की रामकृष्ण आले गेले त्याहुनी जग का वस पडले, रामकृष्ण आले गेले त्याहुनी जग का वस पडले. पण आजच्या तरुणांची ही दैन अवस्था पाहून खरंच मला वाटतंय की माझ्या शिवबाशिवाय अख्खा महाराष्ट्र ओस पडला आहे. पण मातांनो, माझा शिवबा एवढ्या सहजासहजी घडला नाही हा. पोटात वाढणाऱ्या पोटात वाढणाऱ्या त्या अंकुराला मी धगधगत्या निखाऱ्याप्रमाणे वाढवले. एकदा एकदा माझ्या शिवबानं असे ज्वालामुखीचे रूप धारण केले की मुठभर मावळे हाताशी घेऊन स्वराज रयतेचे स्वराज्य स्थापन केले. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई आई तुळजाभवानीस मी वरदान मागितले होते. दे अंबिके दे चंडिके दे शारदे वरदान दे, मज अस्त्र दे मज शस्त्र दे, मज ज्ञान दे मज त्राण दे, गुणवंत कीर्ती हास दे, चिरफाडण्यास सामंत दे, टाळण्या त्या दैत्य झुंजी, अंबिके अंबिके वरदान दे. आणि अंबिकेने अंबिकेने मला वरदान दिले. शिवनेरीवर, होय शिवनेरीवर, शिवनेरीवर स- सहस्र समस्यवान, शिवनेरीवर शुक्ल समस्यवान, शुक्ल समस्यवान, शुक्ल समस्यवान वैद्य तृतीयाला सूर्यास्तानंतर बाळाचा जन्म झाला. पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारत वर्षाला झाला. सुलतानांनो सुलतानांनो तुमचा काळ जन्माला आला. तुमच्या आणि तुमच्या उन्मत्त रक्ताच्या चिरफाड उडवण्याकरता कृष्ण जन्माला आला, कृष्ण जन्माला आला. धन्यवाद.
तुझं जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे.
थांब थांब थांब,
आणि ऑडियन्स पैकी कोणी गेस केला आहे का?
नंबर एक परत मागे ये. थांब तिथे.
कोणी बसवलंय?
मी.
स्वतः?
हो.
कोणी शिकवलेलं नाही?
नाही.
नक्की?
हो.
पुन्हा एकदा जोरदार स्वागत करायचं. मी विनंती करेन कंटेस्टंट नंबर दोन, स्पर्धक क्रमांक दोन.
बघ बघ कोण आहे.
नमस्कार, अ, माझे नाव आहे विघ्नेश विजय घुमे. अहो मी तुमच्या अ, अहो मी आहे अहो मी आहे तुमच्या अ, अस्तित्वाच्या.
आणि केलंयस केलंयस?
अहो मी तो मी आहे मी तो आहे ज्याच्याशिवाय तुमचे अस्तित्व नाही. मला असं फेकून देऊ नका, माझा जपून वापर करत जा. अहो इथे तिथे काय बघता आहात? मला ओळखले नाही का? मी सगळ्यांच्या अस्तित्वासाठी आवश्यक असलेले असलेले पाणी बोलतोय. माझा वापर मनुष्य तसेच पशु पक्षी सगळेच विविध काम करण्यासाठी करतात. माझा वापर घरगुती व औद्योगिक काम कामे मार्गी लागतात. माझे आगमन जर झाले नाही तर तुम्ही उन्हाळ्याने त्रस्त व्हाल. मी जर नसलो तर तुम्हा सगळ्यांचे अस्तित्व संकटात येईल. पाणी वाचवा, जीवन वाचवा. धन्यवाद.
हॅलो,
इथे थांबायचे, तुला सर प्रश्न करतील.
हां, विषय खरोखर चांगला आहे, गरजेचा आहे आणि महत्त्वाचाच आहे. कारण सध्या सगळ्यांना गरज आहे ती पाण्याची, आणि आता सुरुवात झालेली आहे सगळ्या ठिकाणी पाणी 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 सगळं चाललेलं आहे. कोण हंडे घेऊन बाहेर पडतायत, कोण कुठे काय. आणि खरोखरच या मुलाने चांगला संदेश, तो चुकेला विसरला असला तरी पण चांगला संदेश आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं तो काम करत आहे. पाणी वाचवा, जीवन वाचवा. पाण्याशिवाय कुठलंही काही आपल्याला करता येत नाही. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत पाणी नसेल तर तुम्ही घरातील कुठलीही कामं पूर्ण करू शकत नाही. हे या मुलाने आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आणि या पाण्याचा आपण चांगला वापर केला पाहिजे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. जरी तो चुकला असला तर त्याने खरोखरच विषय चांगला मांडलेला आहे.
Thank you. Second contestant number.
दादामांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून?
हिंदवी महाराष्ट्र हिंदवी स्वराज्याची पताका नवी अभिमानाने डोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते.
ओके, धन्यवाद. Thank you. Contestant number three, thank you very much. Okay sir, तुमचं नाव काय?
अमोल शिंदे.
क्वेश्चन असा केला होता की जगात सगळ्यात सुंदर काय आहे?
अ, उत्तर चुकीचं पण असू शकतं, पण अपेक्षित तुम्हाला काय माहिती नाही. पण जगात सुंदर असं जगात सुंदर असं असू शकतं म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला सुंदर असं मंदिर सुंदरच आहे, ते आपल्याला दिसतं डोळ्याने, त्यामुळे आपले डोळे सगळ्यात सुंदर आहेत. त्यामुळे सुंदर काय आहे बाकी दिसू शकत नाही जर डोळे असतील तर, त्यामुळे डोळे ते उत्तर असू शकतं.
क्या बात है, exactly. Ladies and gentlemen, please big hand of you. खूप सुंदर उत्तर दिलंय. तुमचं पुन्हा नाव सांगा, मी विसरलो, माफ करा.
अमोल शिंदे.
Amol Shinde. Next contestant four number, स्पर्धक क्रमांक चार.
आता काय सांगू?
बोलायचं तुम्ही.
माझे नाव स्वरा कृष्णकांत सुतार. ही वेशभूषा ही वेशभूषा रामलल्ला मी रामलल्ला बनले आहे. माझा मार्गदर्शक आहे चिराग सुनील पांचाळ, म्हणजे माझा मोठा दादा.
इकडे बघ, इकडे बघ स्वरा, इकडे स्वरा, इकडे.
सरांचा क्वेश्चन तुला आहे. समोरच्या सगळ्या सर आहेत. अजय सर तुला प्रश्न करतील.
हॅलो हॅलो, तू नाव सांगितलंस मला आणि विषय पण सांगितलंस. भाई तुला तू काय करतेस तुला माहिती आहे, तुला कळलेलं आहे. आणि खरोखरच अं, मला वाटतं अयोध्येचा प्रश्न तू इथं उभा अं, स- सगळ्यांसमोर ठेवलेला आहे आणि रामलल्ला तू सगळ्यांना दाखवलेले आहेस. आता तू हां बोल बोल.
दा दादाला सुचली.
दादाला चुकली. अच्छा ठीक आहे. मग तुला आवडली काय पण?
हो, नक्की.
नक्की? हा, मग दादाला गुण देऊ की तुला देऊ?
दादाला.
दादाला देऊ. वा, हा, ठीक आहे ठीक आहे, चल ये. हां.
क्रमांक पाच याचा. खूप सुंदर.
त्यांचं काही हे नाही का? हे वगैरे काय आहे का?
नाव सांग तुझं.
हा, नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
नाव सांग. स- सई कृष्णकांत सुतार सांग. माझे नाव सई कृष्णकांत सुतार असं सांग. बोल लवकर, नाही तर तुला इथंच ठेवते.
माझे नाव सई कृष्णकांत सुतार.
गाव कुठलं?
पाच.
पाचर.
हे तुला कोणी तयार केलं?
दादाने.
काय आहे?
कांतारा.
आ?
कांतारा.
नेक्स्ट कंटेस्टंट नंबर सिक्स, स्पर्धक क्रमांक सहा.
जाऊनिया आश्रमा, प्रथम नमो गौतमाचला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमाचला हो, प्रथम नमो गौतमा. शांतिदूताच्या वैभवशाली जाऊनिया आश्रमा, जाऊनिया आश्रमा, प्रथम नमो गौतमाचला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमाचला हो, प्रथम नमो गौतमा. तथागताची तत्वबळाने आचरणाची उभावे जीवनानंदे आज बहरी वैशाखी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा. प्रथम नमो गौतमाचला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमाचला हो, प्रथम नमो गौतमा. शुद्ध शीलाचे घेऊन बुद्धांसाठी जाऊ करूया पावन रमण जीवन, होऊन सारे जमा, होऊन सारे जमा. प्रथम नमो गौतमाचला हो, प्रथम नमो गौतमा.
जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. सुंदर परफॉर्म केला होता.
हा नाव हॅलो,
माझं नाव संगम मोहन तांबे.
गाव
माझे नाव संगम मोहन तांबे.
गाव गाव.
आहे.
हम्म, घाबरू नकोस, घाबरू नकोस, घाबरू रडू नकोस, घाबरू नकोस. ठीक आहे, जाऊ दे, जाऊ दे, तुला जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
तर टाळ्या होऊन जाऊ दे सगळ्यांसाठी आणि या स्पर्धकांना देखील. पुढील स्पर्धक स्पर्धक क्रमांक सात.
फॅन्टॅस्टिक. सगळ्यांना बहुतेक हे गाणं आवडलेलं आहे. फेमस सॉन्ग आहे. खूप सुंदर परफॉर्म केला होता. जरा पुढे यायचं कंटेस्टंट नंबर सेव्हनने. वन्स मोर नक्की मिळणार, पण तितक्याच जोरदार टाळ्या देखील झाल्या पाहिजे सगळ्या स्पर्धकांसाठी आणि तुम्हा सगळ्यांसाठी.
नाव सांग.
यश संदीप शिंदे.
गाव कुठलं?
ससाळे.
तसं आहे. डान्स चांगला केलास, कॉस्ट्युम चांगला आहे. हं. बघ सगळेजण तुला पुन्हा करायला सांगतायत. हां, करणार आहेस? पुन्हा करणार? करणार काय पुन्हा? मग टाळ्या.
जोरदार टाळ्या होत आहे, जोरदार. क्या बात है.
खूप सुंदर परफॉर्मन्स दिला होता कंटेस्टंट नंबर सेवन ने. इथे समाज स्पर्धा क्रमांक चार जरा पुढे यायचंय.
हा डान्स कुठला आहे रे?
कोळी.
हा
कोळी.
कोळी. अं, कुठे करतात, कोण करतात?
कोळी लोक.
हा हा, कुठे राहतात ते?
कोळी लोक. दर्यावर.
दर्यावर. दर्यावर राहतात की बाजूला राहतात?
दर्याच्या बाजूला.
हा, आणि कधी करतात डान्स? कधी करतात माहिती आहे का तुला? बरं, कोळी लोक मच्छी मारतात माहिती आहे?
हा.
मग ते मच्छी मारायला केव्हा जातात?
सकाळी.
ठीक आहे, जो उत्तर बरोबर आहे सकाळी. पण पावसाळा माहिती आहे तुला? आपण रक्षाबंधन करतो माहिती आहे? नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन माहिती आहे ना? हा, मग त्यावेळेला ते दर्यामध्ये नारळ सोडतात.
तर त्या मगाच्या म्युझिकचं उत्तर तुम्हाला येतंय का? जो मगाशी मी सिम्पलसा क्वेश्चन केला होता, तर I repeat पुन्हा एकदा करतो. ओके, मला ऐकायला येत नाही? मांडवी एक्सप्रेस, इस चेन्नई एक्सप्रेस आपको बॉम्बे जाना है इल्ला. ओके, बाद में मिलते हैं सर, डेफिनेटली. What is that? अब मैं कहाँ पे छुप जाऊं? मी आता बहुतेक खाली उतर.